Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
पुण्यामध्ये 5 दिव्यांग अंध लोक एकत्र तयार करून त्यांना पहिली कॅन्टीन अंध लोकांची टाकून देणारा असा तो गडी आहे. फक्त तो बोलणारा नाही तर करणारा हवा आपण करू. त्याचा सत्कार महादेवरावजी करेल असं मी त्यांना, किंवा ते पगडीच द्या ना तुम्ही. मी जेव्हा राहू दे मी जेव्हा अन्नत्याग आंदोलन करत होतो, शेवटचे 6वा दिवस 7वा दिवस होता, मला वाटते त्याच सभागृहात अजितदादाला घेरणाऱ्या वाघिणीसुद्धा इथं आहे. मला वाटते त्यांनी अजितदादाला बोलकं केलं होतं ह्याच सभागृहात. योगायोग असा आहे का जिथं आपण उपोषण करून कर्ज मुक्तीचं आंदोलन सुरू केलं आणि अजितदादा असे स्टेजवर बोलत होते, त्या आमच्या वाघिणी दिव्यांग बहिणी त्या तिघी जणी मला वाटते किती आहे का सगळे हजर, सुरेखाताई आहे, आमच्या कदमताई आहे, ते काय 1.25 लाख आहे, लोखंडे तिघीच जणी आहे का तुम्ही? या तिघी जणी या. यांचा अजितदादाला इथं जबाब विचारणाऱ्या वाघिणी या. एवढ्या लहान हां गुंडाळ शहर अध्यक्ष, मला वाटते तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल, ह्या पुऱ्या महाराष्ट्रात अजितदादाला पुण्यात घेरणारे हे लोक आहे आणि म्हणून यांचंही महादेवराव आपण स्वागत केलं पाहिजे. मी तिकडे अन्नत्याग आंदोलन करत होतो आणि आंदोलन चौफेर कसं पेटवायचं असतं तेव्हा कार्यकर्ता मजबूत असला तर त्या आंदोलन चौफेर पेटल्या जातं. म्हणून या आमच्या खरं तर सगळ्या दिव्यांग असूनसुद्धा मनानं मजबूत असणारे लोक खऱ्या अर्थानं एक वेगळी दिशा देत असतं आणि त्यांचंही स्वागत आपण करूया. मला नेमकं आठवलं आहे का याच सभागृहात त्यांनी अजितदादाला घेरलं होतं, त्यांची दादागिरी कमी करण्याचं काम यांनी केलं आणि ते कर्जमाफी आम्ही बोललोच नाही असे म्हणणारे दादा आम्ही कर्जमाफी करू असं म्हणण्यात भाग पडणारे ह्या आमचे खरं तर हे सवंगडी आहे. दुसरं, बसता बसता एक तो कार्यकर्ता तिथं बसला आहे, ते अपंगांना त्यानं लगेच जागा दिली, त्याचाही सत्कार केला पाहिजे. उठतो या या राष्ट्रीय आमच्या तालुका प्रमुख आहे करमाळ्याचा, ते दिव्यांग येत होता आणि पहिली जागा त्यानं दिली. काही क्षण टिपण्याजोगते असते, काही माणूस की खऱ्या अर्थानं आपण मी पाहत होतो आणि तो लगेच उठला आणि त्या दिव्यांगांना त्यानं जागा दिली. खरं तर हाच विचार आहे, या विचारानंच आम्हाला समोर जायचं आहे. राजकारण सगळ्यांनाच करता येतं, ते फार सोपं पण आहे. अजून एक नाव, काय नाव आहे त्यांचं, बाप्पू धुमाळ. हे 7 दिवस 2 पायच नाही आणि 2 पाय नसणारा माणूस दिल्लीतही माझ्यासोबत आला, उपोषणाला माझ्यासोबत आले आणि ॲटो घेऊन आले बरं पुण्यावरून. जबरदस्त माणूस आहे, माना लागेल. म्हणून त्यांना टाळ्या वाजून त्यांचं, आमचे महादेवरावजी गेले तिकडे. थांबा थांबा, हां सगळ्या सभेले मला वाटतं एक सभा सोड, हां Nagpur ला पण होते, <laughs> पदयात्रेत पण होते. काही लोक नेत्यांपेक्षा पण काम मोठं करतं, फक्त ते कार्यकर्ता असतं म्हणजे थोडे बाजूनं राहतात. खरं तर अशामुळंच हे आंदोलन यशस्वी होत असते. ही कार्यकर्त्याची खऱ्या अर्थानं मोठं योगदान. असं का? हां चला, कुठं ना कुठं तुम्ही करंट लावलंच असेल. अहो महादेव आहे तुम्ही, कोणी तुम्ही महादेवाला कोणी टाळू शकतं का हो? सगळ्या देवाचे देव महादेव आपल्याजवळ आहे. खरं तर सगळ्यांचे भाषण अतिशय उत्कृष्ट झाले, चांगले झाले. शब्द चांगल्यापेक्षा मन चांगले पाहिजे असते. शब्द कदाचित सगळ्यांनाच चांगलं काढता येतं, पण मन जर चांगलं असलं तर त्या शब्दाला धार येतं. अर्थातच आसाराम बापूच्या संतपणाले जे संतत्व प्राप्त झालं नाही, पण ते तुकाराम महाराजांनी एका डोंगरावर लिहून ते संतत्व प्राप्त केलं. हे त्या शब्द खरं तर मनाची प्रामाणिकतेची जीत असतं आणि म्हणून ही प्रामाणिकता असली पाहिजे. लोक काही टोल करा, काजवे अंधारात उगवतोय आणि थोडे चमकून चमकून दिशाभूल करतोय, पण हा सत्याचा सूर्य आम्ही उगवल्याशिवाय राहणार नाही, हे लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. तर ज्यांना हे फडफडणारे लोक फडफडू द्या, उद्या जे जास्त फडफडन ते माहीत होऊ द्या.
आणि मग आम्हाला काही करायची गरज पडणार नाही. जेव्हा कर्जमुक्तीचा सूर्य निघाला तर यांच्या थोबाडीत मारायला आम्हाला काही करायची गरज पडणार नाही, लोकच त्यांच्यावर जाऊन पडणार आहे. त्याच्यानं त्यांना फार विचार करणं मला वाटते फार गरजेचं नाही आहे. मी पहिल्या दिवशी थोडा भ्रमित झालो होतो का बाबा कशाला या शेतकऱ्याच्या आंदोलनात आपण विनाकारण पडल्यासारखं वाटत होतं. कारण शेतकरी जेव्हा मायबाप बोलायला लागतं तो शेतकरी म्हणून बोलत नाही, तो पार्टीचा म्हणून कधी गटाचा म्हणून बोलतं, तेव्हा त्याचं खऱ्या अर्थानं आपल्याला त्याचा ते थोडं त्याचं वाईट वाटतं आपल्याला. असो, माझं जरी नाव असलं तर ही सगळी लोकं, महादेवरावजी जानकर असेल, राजीवजी शेट्टी आहे, वामनराव चटप आहे, अजितजी दादा नवले आहे, मला वाटते ते आमचे क्षीरसागरजी आहे, किसान सभा असेल, कराडे सर आहे, विठ्ठलजी तुपकरजी आहे, आमचे प्रशांत डिक्करजी आहे, आता जळगावचे आमचे नवीन संघटना त्यांनी निर्माण केली. ह्या अशा लहान लहान संघटना तयार झाल्याच पाहिजे, हे काही एकाची मक्तेदारी नसतं. आमचे गणेशजी निंबाळकर आहे, महेश बडेने खूप राष्ट्रीय सेवा संघाचे अध्यक्ष आमचे गौरव जाधव असणार, सगळ्यांनी प्रचंड मेहनत घेतली. मला अजूनही आठवतं की आम्ही ट्रॅक्टर 28 तारखेला घेऊन जायचं ठरलं होतं आणि माझ्या डोक्यात कल्पना आली, म्हटलं साला 28ला गेलो तर आपण 29ला पोहोचू. एक दिवस जरी चुकला असता तर आंदोलन चुकलं असतं, लक्षात घ्या. म्हणजे आपली एखादा निर्णय थोडा चुकला, निर्णय चुकला असता तर आंदोलनच चुकलं असतं, आंदोलनच झालं नसतं. पण मग कल्पना आली चलता चलता गाडीत का नाही आपण 27ला ट्रॅक्टर घेऊन निघालो पाहिजे. 27ला निघालो तर ट्रॅक्टर घेऊन निघाल्यावर 28ची तयारी आणि तो माहोल 27लाच तयार होईल. ते कदाचित जर 28ला काढलं असतं तर आपण 29ला पोचलो असतो आणि 29च्या पावसानं आपलं आंदोलन थांबवलं असतं. हे निसर्ग कधी कधी सोबत ताकदीनं उभा राहतं, त्याचं हे ज्वलंत उदाहरण आहे, तुम्ही लक्षात घ्या. आणि मग थोडे असं थोड्या अशा बऱ्याच गोष्टी आहे, आंदोलनातला निर्णय असेल काही असेल, जसं आपण म्हणतो ना गाडी रस्त्यानं जात असतो आपण आणि एखाद्या वेळेस आपण न पाकता एखादी गाडी टर्न घेतो आणि ॲक्सिडेंट होते, आता ती काही न कळत ते झालेली गोष्ट असते आणि म्हणून त्याला आपण अपघात म्हणतोय. अशा गोष्टी बऱ्याच आयुष्यात मोठमोठ्या नेत्यांच्या घडलेल्या आहे. आपली एक चूक आपण पाहतो, एक चांगला निर्णय घेतला आणि 27ले ट्रॅक्टर जर काढले नसते आम्ही तर ट्रॅक्टर निघणारच नव्हते. तर चांदूर बाजार, अचलपूर, अमरावती जिल्ह्यातल्या लोकांनी एवढी मेहनत घेतली, ट्रॅक्टरात बसायला कोण तयार हो यावेळेस, पैसे देऊन बसत नाही. म्हणजे पहिला शालूट जर द्यायचं असेल ना तर त्या ट्रॅक्टरवाल्यांना शालूट दिला पाहिजे त्यांना खऱ्या अर्थानं, कारण त्या ट्रॅक्टरनं आंदोलन ज्या ताकदीनं मोठं केलं आणि पैसे घेऊन मला वाटते त्यांनी स्वतः वर्गणी करून सगळं चटणी भाकर सोबत घेऊन त्या आंदोलनात सहभागी झाले. आमचा प्रदीप बण असेल, आमजारे असेल, तिकडे भोरे, आमचा जाधव, ह्या सगळ्या लोकांनी प्रचंड मेहनत घेतली, त्यांचं नाव घेतलं पाहिजे. बल्लूजी जोंजाळ असेल, संजय देशमुख या सगळ्या कार्यकर्त्यांनी प्रचंड मेहनत घेतली. आणि ट्रॅक्टर आंदोलनाच्या सुरुवातीनंतर का लक्षात घ्या, सांगतो का थोडा निर्णय चुकला असता तर आपण तिथं थांबलो असतोय. आणि मी उपोषणाला बसलो, अन्नत्याग आंदोलन सुटलं आणि त्याच्या अर्ध्या तासानं मला मंडप पडला, धोधो पावसाची सुरुवात झाली. म्हणजे पाऊस आमच्या नशिबी असा लागला. संभाजीनगरले 1.5-2 लाख लोक आपण जमा केले आणि पाऊस दिवसभर चालू होता. कुठं आंदोलन गायब झालं पताच लागलं नाही. पण हे त्या तिथं जे उपस्थित होते त्यांना म्हणते ना, जे जळतंय त्याला ते कळतं. आता नसणाऱ्या लोकांना काय वस्तुस्थिती. एक जण कोणतरी टीव्हीवर बोलत होता, अरे काय होतंय, भिजाचं होतंय, लढाचं होतंय. म्हणजे हे इथं घरूनच शावरमध्ये आंघोळ करून आलंय आणि आपल्याला सांगतंय भिजाचं होतं. असे काही लोक असतात. आणि मग इतक्या धोधो पाऊस होता का 29ला जर आपण पाहिलं, 4 गोष्टी आपल्यासाठी फार वाईट ठरल्या. पहिली गोष्ट कोर्टा आडवं आलं, दुसरी गोष्ट आम्ही पाहतोय पावसानं मोठ्या मोठ्या प्रकारचं संकट आंदोलनावर आणून ठेवलं, तिसरी गोष्ट गाड्याच्या ज्या भाड्याच्या ज्या गाड्या आणल्या होत्या, मला वाटते संपूर्ण महाराष्ट्रातून दिव्यांग बांधव असेल, पक्षाचे कार्यकर्ते असेल, हे संपूर्ण महाराष्ट्रातून तिथे उपस्थित होते. मला वाटते पुण्याहून किती होत्या ढवळेताई, 5 गाड्या तिकडे. हां, हे ट्रॅव्हल्स हे सगळे यांचे भाडे 2 दिवसानंतर वापस. आणि दुसरी कुवत आपण फार सिस्टमॅटिक घेतलं होतं का पहिले दूरचे लोक पहिले येईल आणि जवळचे लोक नंतर येईल, असं व्यवस्थित त्याचं नियोजन केलं होतं. आणि नेमकं काय झालं का यांचं गाडीचं भाडं आपण पाहतोय का दिवस संपत आले आणि यांना परता मार्ग जायचा होता. पण त्याच्या ह्याच्यात ते दुसरी कुमत याची होती, ते पोलिसांनी अडवली. पोलिसांनी काय केलं का आपला जाम 70-70 किलोमीटरवर लागला आणि 70 किलोमीटर जेव्हा गाड्या थांबल्या तेव्हा विषयच थांबला ना सगळा. म्हणजे साधारण जवळचा माणूस त्या आंदोलनास्थळी येणं फार कठीण झालं आणि नेमकं पोलिसांनी जिल्ह्या जिल्ह्यावर नाकाबंदी करून टाकली. त्याच्यामुळं येणारा जो वर्ग आहे तो तिथंच थांबला. म्हणजे ज्या पद्धतीनं आपण हुशारीनं गनिमी कावा केला, आपण म्हणत होतोय का आम्ही मुख्यमंत्र्याच्या घरावर चाललोय आणि सगळी पोलीस यंत्रणा मुख्यमंत्र्याच्या घरावर होती. आम्ही 8 दिवस 4 वेळेस आम्ही त्या स्थळी गेलो, पाहिलं जा महादेवराव का कुठं बसलो म्हणजे जाम चांगला होईल, त्याची सगळी रचना आम्ही पहिले केली होती, कारण छत्रपती आपल्या डोक्यात होते आणि म्हणून ते सगळं पाहून आम्ही त्यांना सांगितलं 5-6 हजार लोक येईल, आम्ही मुख्यमंत्री आले तरी ठीक आहे, नाही तर बावनकुळे आले तर आम्ही आंदोलन सोडून देऊ. पोलीस रिलॅक्स होती बिलकुल, इतना साधा आंदोलन आहे, काय कुठं टेन्शन ले रहे. आता त्यांना माहीतच नाही अंदरचा गेम काय चालू आहे. आणि मग अशा सगळ्या ह्याच्यात तुम्ही लक्षात घ्या का ते स्थळ आपण इतकं टॉपचं निवडलं होतं का सगळं जाम झालं होतं. म्हणजे हैदराबाद रस्ता जाम झालाय, तुम्ही टमाटेचं तर पाणीच पडले सगळे, म्हणजे त्या ट्रकात 4-5 ट्रकात तर फक्त फक्त खालून झरे लागले होते टमाट्याचे, म्हणजे एवढा सगळे परिणाम तिथं दिसत होते.
आता हे तसेच थांबले. म्हणजे हे टोल करणाऱ्यांना हे दिसत नाही, लक्षात घ्या. ह्या गोष्टी आल्या पाहिजे. आणि या सगळ्यामध्ये आपणच आपलं ब्रेक करून टाकलंय आणि त्यात पोलिसांनी ब्रेक करून टाकला. त्याच्यानं 29चा धोधो पाऊस आणि दुसऱ्या दिवशी सकाळी मी जेव्हा रात्रभर हे सगळे मंगल कार्यालयात शिफ्ट करण्यात मला रात्र चालली गेली. कोणी आमदार निवासमध्ये केलं, कोणी काही असं करून तिथं एवढा चिखल होता का ट्रॅक्टरसुद्धा बाहेर निघाले तयार नव्हते. आम्ही ट्रॅव्हल्स जे काढली ते मला वाटतं JCB आणून ते ट्रॅव्हल्स बाहेर काढली. अशा सगळ्या अवस्थेमध्ये पावसाच्या संकटामध्ये थोडं त्याच्यावर, कारण संख्येवर परिणाम झाला का आंदोलनावर परिणाम होणारच आहे. आणि त्याच्यामुळं लोक म्हणत होते तुम्ही इथंच Nagpur ला बोलावलं पाहिजे होतं. पहिली मागणी काय, Nagpur आत कोण नाही बोलावलं. अरे Nagpur आतच कार्यकर्ता नाही तर बोलावणार कोणासाठी? व्यवस्था जेव्हा आम्ही सकाळी जेव्हा गेलो तिथं तर 300-400 लोक शिल्लक राहिले होते. महादेवराव, आपण जेव्हा निघायच्या अगोदर आम्ही काय निर्णय घेतला होता का जर लोक जर अजूनही जुळले तर आपण रेटून धरू, थांबू. आपल्याला 28 तारखेला मुख्यमंत्र्यांनी बोलावलं होतं ना बैठकीसाठी, कुठे गेलो आपण? नाही गेलो. 28ला बोलावल्यावर आपण गेलो नाही, कारण आम्ही त्याच का बस सरकार इथं येऊन निर्णय झाला पाहिजे. पण एक सरकारचंही बरोबर होतं का 22 मागण्या होत्या, कसं काय सगळे 22 सचिव, त्या खात्याचे सचिव, त्याचे मंत्री, हे सगळे कसे काय येणार? चर्चेतूनच आखरी मार्ग निघतं ना. आपण जेव्हा आमने सामने चर्चा करू, हे नाही तर ते करा. आम्ही जे 3 तास भांडलोय, मग त्याच्यात अजितदादा असेल, नवले साहेब असेल, जानकर साहेब असेल, तुपकरजी असेल, तिकडं जे काही राजू शेट्टी वगैरे, हे सगळ्यांनी भांडलं म्हणूनच त्या चर्चेतूनच एक तारीख आली. आपण मागितलेली तारीख नव्हती, त्यांनी दिलेली तारीख होती. आणि म्हणून आपण सांगितलं पाहिजे का आंदोलन मागं नाही, पावसानंच अर्ध मागं घेतलं होतं. आणि हे रिपोर्ट आम्ही पाहतोय सरकारपर्यंत गेले होते का आता आंदोलनस्थळीमध्ये गर्दी नाही आहे. हे जेव्हा रिपोर्ट तिकडे गेले तेव्हा थोडं टेन्शन सरकारचं कमी झालं. तरी आम्ही काय सांगत होतोय का आमचे कार्यकर्ते मंगल कार्यात लपले आहे. 10 मंगल कार्यात आमचे 10,000 लोक आहे. साले पोलीस सगळे मंगल कार्यालय शोधायला गेले. आता तिथं कोणीच नव्हतंय, झाकली मूठ 1.25 लाखाची. आता हा जो आम्ही लक्षात घ्या, हा गनिमी कावा आपण ठेवला का प्रेशर राहिलं पाहिजे. चर्चेला जात असताना प्रेशर असतं तर और मजा आती थी. पण मला असं वाटतं का कधी कधी वाईटातून चांगलं होतं, लक्षात घ्या. काय चांगलं झालं तुम्ही लक्षात घ्या. 26 ते 30 जून 2026 आहे, या तारखेचं आम्ही सोनं केल्याशिवाय राहणार नाही. हा तो आम्ही बच्चू कडूचा तुम्हाला आम्ही सांगतो वचन आहे, याचं सोनं करता आलं पाहिजे. एखादी संधी आम्ही पाहतोय चुकून जेव्हा येतं चांगली, त्याचं सोनं कसं करता येईल ते आपण खऱ्या अर्थानं कार्यकर्त्यांना समजून घेतलं पाहिजे. आणि मग 30 तारखेला जर सरकार झुकलं नाही, 30 तारखेला जर या सरकारनं आम्ही पाहतोय कर्जमुक्ती जर पूर्ण दिले नाही तर मा कसम या महाराष्ट्रातली एकही रेल्वे चालू देणार नाही, हे लक्षात ठेवा. 1 जुलैची तयारी आत्तापासून करा.
आम्ही बगर कार्यकर्त्याचा आणि बगर माणसाच्या किती रेल्वे रोखू शकतं त्याचंही प्लॅनिंग आपलं तयार आहे. मी 4 दिवस झोपलो नाही, सगळा नकाशा आमच्याजवळ तयार आहे. सरकारनं एवढं स्वस्त समजू नये, लक्षात घ्या. सरकारला वाटत असेल शब्द दिला पाळला काय नाही पाळला काय, पळा लागेल साले हो तुम्हाला, तुम्हाला पळावं लागेल. तुम्ही एवढं स्वस्त समजू नका आम्हाला. आम्ही जरी खानदानी जर राजकारणी जरी नसलो तर खानदानी मात्र आंदोलक आहे, हे लक्षात ठेवा. तुम्ही साले हो सगळे खानदानी राजकारणी आहे आणि आम्ही खानदानी आंदोलक आहे, लक्षात घ्या. माझा मोठा भाऊ शरद जोशींच्या काळात BSc होऊन सुद्धा राजीनामा देऊन आम्ही पाहतोय शेतकरी संघटनेचे जिल्हा अध्यक्ष होते. प्रचंड काम त्यांनी त्यावेळेस केलं. पहिली BScची बॅच होती पहिली, त्या नोकरीवर लात मारून आम्ही पाहतोय विजय भाऊ कडून यांनी संघटनेचं काम सुरू केलं. मुळातच आम्ही पाहतोय माझ्या 2 ते 3 आंदोलनात माझी आई त्या आंदोलनात होती. 2 ते 3 आंदोलनात आम्ही त्या मंत्र्याचं घर, पालकमंत्र्याचं घर चारही इकून घेरलं होते आणि 2 दिवस ताब्यात होते कुद्या पावळ्या घेऊन. म्हणजे चक्काजाम काय करताय, आम्ही मंत्र्याचं घरच पाळायला निघालो. आणि मी सांगतोय आम्ही पूर्ण मंत्र्याच्या आजूबाजूचे घरं खोदणं सुरू केले होते, कुदई मारणं सुरू केले होते. रात्री 2 वाजता कलेक्टर SP सगळा ताफा तिथं आला होता. जे जे काही यांना माहीत आहे सुरेखा ताईला, आपण त्या मोघेच्या घरात घुसलो होतोय, त्या मंत्र्याच्या घरात आम्ही घुसलोय आणि मंत्री घरातून गायब, मंत्रीच पळालाय आणि आमच्या घरात घुसलो. का बापाचं घर आहे साले, हे सरकारचं घर आहे. आम्ही हे सगळं घर 2 दिवस, तिकडून मुख्यमंत्र्याचा फोन आला, म्हटलं GR हाती भेटल्याशिवाय 500-600 कार्यकर्त्यांना घर घेरून ह्या जे काही आम्ही पाहतो जीवावर बेतणारे आंदोलन आपल्या आयुष्यात आम्ही पाहिले आहे. महाराष्ट्र सदन 2 दिवस ताब्यात घेतलं आपण. दिल्लीच्या 4 यंत्रणा पोलिसांच्या काम करते, त्यांना सुद्धा चकवा देऊन आपण महाराष्ट्र सदनमध्ये दिव्यांग बांधव घुसले आणि तिथं 2016चा कायदा आपण लागू करून घेतलाय. म्हणजे महाराष्ट्रातल्या माझ्या दिव्यांगानं देशातल्या दिव्यांगांना 2016चा कायदा पारित करून घेणारी ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राची आम्ही पाहतोय भूमी आहे. आणि मग या सगळ्याच्यामध्ये काय टोल करत असेल त्याला जाऊ द्या. आता आपल्याला काय करून घ्यायचं आहे ते लक्षात घ्या. का पहिले काय घेतलं पाहिजे, का होल्ड जे लावल्या जातं बँकेचं ते थांबवलं पाहिजे. मुख्यमंत्र्याला हे सांगावं लागेल, त्यांनी नाही केलं तर पुन्हा आम्ही पाहतोय ते आचारसंहिता हे की आम्ही मानणार नाही, आम्ही कधीही घुसू शकतोय. आणि म्हणून आता जे थकीत कर्जदार आहे ते नवे असू दे का जुने असू दे, त्यांना नवीन कर्ज देण्याचा आदेश सरकारनं काढला पाहिजे.
तो आदेश काढला का खऱ्या अर्थानं आम्ही पाहतोय आम्ही पुढच्या हंगामासाठी तयार होतोय, मजबूतीनं समोर येतोय. हे 2006 आणि 7च्या कर्जमाफीमध्ये झालेलं होतं. त्याच्यानं RBIचं एक 10 जुलै 2013चं सर्क्युलर आहे. त्यानं मी बँकेचा अध्यक्ष आहे, मला सगळं त्याच्यातली सगळं बाहेर काढलेलं आहे, त्याच्यानं त्याची पर्वा नाही. मग 31, आता काही लोक म्हणते आताच पाहिजे होतं, तुम्ही आता केलं असतं तर मजा आली असती. अरे बाबा, आता केलं असतं तर या वर्षीचा कर्जदार तो थकीत नव्हता आहे आणि तो अतिवृष्टीत सापडला शेतकरी तोच या कर्जमाफीत आला नसता. मग कोणाच्या नावानं बोंबलले असते तुम्ही? पुन्हा बच्चू कडून असं कसं काय केलंय तुम्ही? म्हणजे दोनही एकूण थापडा मारायचं काम. लक्षात घ्या का याच्या मागचं लॉजिक काय आहे ते लक्षात घेतलं पाहिजे आणि ते आता आपण करून घेतलं पाहिजे. आपल्यामध्ये आपली खऱ्या अर्थानं आपण जे काही आता काय साध्य करून घ्यायला पाहिजे ते आम्ही लक्षात घेणं फार महत्त्वाचं आहे. 30 जून 2026, 31 मार्चला तो थकीत होतं. 31 मार्चला काही लोक 31 मार्चला थकीत होते, काही जूनच्या पहिल्या हप्त्यात थकीत होते. कारण जे कर्ज आम्ही पाहतोय का आमची जे पंजाबराव व्याज सवलत योजना आहे ते 30 तारखेपर्यंत आहे. 30 तारखेच्या आत भरलं तर त्याला व्याज सवलत भेटतं आणि केंद्राची 3% व्याज सवलत आहे ते 30 जूनपर्यंत त्यांनी ठेवलेली आहे. आता याचं सोनं कसं करता येईल हे फार महत्त्वाचं आहे. याच्यासाठी 2-3 आदेशासाठी आपल्याला लढावं लागेल. ते आपण काय केलं लक्षात घ्या का आपण टप्प्याटप्प्यानं गेलेलो आहे व्यवस्थित. त्या समितीचे आपलं काही लेनदेन नाही, आता समितीचा काही संबंध नाही आहे. का संबंध नाही आहे? कारण मुख्यमंत्र्यांनं काय बोललंय, मुख्यमंत्री बोलले 30 जून 2026च्या आत कर्जमाफी केल्याशिवाय राहणार नाही. म्हणजे दोन गोष्टी झाल्या, एक तर कर्जमाफीची तारीख घेतली आपण आणि कर्जमाफीची घोषणा पण घेतली. घोषणा काय केली, 30 जूनच्या आत आम्ही कर्जमाफी करू. म्हणजे कर्जमाफीची घोषणा झाली का नाही झाली? सरळ गणित आहे. पण अक्कल असेल तर समजन ना, आणि नसनच ते घाण ठेवली असन तर कुठे समजणार आहे कोणाला. आता तुम्ही एक लक्षात घ्या का इथं घोषणा घेतली आपण करून आणि तारीख पण मिळून घेतलेली आहे. आता खरी कसरत इथून समोर आहे. म्हणजे आंदोलनाचा दुसरा टप्पा, तिसरा टप्पा आम्ही पाहतोय का हे सगळे कर्जदार कसे येईल, जास्तीत जास्त शेतकरी कसे येईल. मी माझ्या बँकेचं उदाहरण सांगतोय, 21-22, 20-21ला माझ्या बँकेचं थकीत आहे 28 कोटी, 21-22ला आहे 36 कोटी आणि ते 22-23ला आहे काहीतरी 44 कोटी आणि 24-25ला आहे 104 कोटी आणि 25-26ला आहे 604 कोटी. 3 वर्षात जेवढं थकीत नाही तेवढं या वर्षात जास्त थकीत आहे. सरकार आपल्यामुळं अडचणीत आलं, त्यांच्यामुळं ते अडचणीत आले. आपल्याला सरकारनं फसवलं नाही, सरकार स्वतःमुळं फसलं आहे, लक्षात घ्या. हे कोणाला समजून सांगायचं आहे? कारण जर आज कर्जमाफी झाली असती तर आम्ही पाहतोय रनिंग कर्ज माफ झालं का आतापर्यंत?
कोणाला आठवतं का? आत्तापर्यंतचा रीतिरिवाज काय आहे का थकीत कर्ज माफ झालंय. आणि मग आता जे आम्ही पाहतोय का हा जो दुष्काळ मराठवाडा वगैरे पश्चिम महाराष्ट्र असेल, काही विदर्भात असेल, हा जो दुष्काळ पडला आणि अतिवृष्टी सगळ्यात जास्त पाहतो का या वर्षात सगळ्यात जास्त झाली. या वर्षात भावही भेटले नाही आणि या वर्षात आम्ही पाहतोय पिकही सुद्धा हाती आलं नाही. त्याच्यानं हे वर्ष त्यांना डावलता येणार नाही. थोडी जर त्याच्यातले हुशार असते तर त्यांनी म्हटलं असतं का ठीक आहे, यही साल में हम माफ कर देते. पण काही बयाड ते जितके मोठे असते तेवढे अकलमंदही असते, लक्षात घ्या. <laughs> उलट त्यांना दिलेल्या तारखेमध्ये ते फसलेले आहे. आता ती तारीख घेऊन आम्ही पाहतोय ही जे आहे हे माफ कसं करून घेता येईल याच्यासाठी तुम्हाला सतर्क राहावं लागेल. लक्षात घ्या, आंदोलन एका टप्प्यात कधीच संपत नसतं आणि एका टप्प्यातलं आंदोलन चळवळ निर्माण करत नसतं. आंदोलन एकाच दिवशी संपलं म्हणजे ते काही लग्नाचा कार्यक्रम होय का? आले नवरदेव नवरी, मंगलाष्ट म्हटले आणि जेवण केलं आणि गेला घरी, असं थोडं आहे. हो, आता तर सगळ्यात मोठी उपलब्धी आहे का हे सगळे नेते, नाव जरी माझं झालं असेल पण मोठेपणा आम्ही पाहतो या नेत्यांचा आहे, बच्चू कडूचा नाही आहे, हे तुम्ही लक्षात घ्या. यांनी मोठेपणा जर दाखवला नसता आणि या आंदोलनात सहभागी झाले नसते तर बच्चू कडू एकटा लढू शकला नसता. हे सगळे आले म्हणून आंदोलनाला यश आलं, हे लक्षात घ्या. हे यांचं मोठेपणा आहे आणि यांच्या मोठेपणामुळे हे सगळं शक्य झालेलं आहे. हे यशाची लढाई नाही आहे भाऊ. कोण काय केलं कसं केलं, मी तर पहिलेच सांगितलं होतं की आम्हाला काही पदाचं आणि राजकारणाचं काही करायचं नाही आहे, काही संबंध नाही आहे. अहो, सगळेच जण जर राजकारणासाठीच सगळ्या गोष्टी करायला लागल्या, पण आशीर्वादासाठी करणारी टीम पाहिजे ना. आशीर्वादासाठी काम करणाऱ्या कार्यकर्त्याची गरज आहे देशाला. आम्ही दिव्यांगाचं काम करत असताना एक आमदार मला म्हणत होता आहे, म्हणे बच्चू भाऊ काय त्या दिव्यांगाच्या कामात, त्याच्यापेक्षा चांगलं एखादं मोठं संघटन मजुराचं करा, चालकांचं करा, यांची संख्या तरी किती गावात, 4, 5, 10. म्हटलं आमदार साहेब, ज्यांना 2 पाय नाही, हात नाही, डोळे नाही, हे लोक राजकारणासाठी वापरत नसतं, यांचा आशीर्वाद घ्यासाठी आम्हाला आंदोलन करावं लागत असतं. ही आशीर्वादाची गोष्ट आहे. आणि मग तुम्ही सगळ्याच ठिकाणी राजकारण करत असाल, मग त्यांच्यात आणि आमच्यात काही फरक काय हो? पुऱ्या विधानसभेतले माझे भाषणं जर पाहाल तुम्ही तर हे एक भाषण दिव्यांगाशिवाय संपवलं नाही आम्ही. पुऱ्या 60-20 वर्षात 4 लक्षवेधी केल्या, 182 शासन निर्णय काढले, 5% निधी फक्त महाराष्ट्रात, हिंदुस्थानात कुठंच खर्च होत नाही, फक्त महाराष्ट्रात खर्च होतो.
ज्या दिव्यांगांना आम्ही पाहतोय घरचे लोकंसुद्धा दुर्लक्ष करत होते. मी राज्यमंत्री झालोय आणि आमचा तो राईस मिलवाला गोंदियाचा मोठा माणूस आला, म्हणजे बच्चू कडू को मिलना है, तो बोले वो कहाँ मिलेगा और उसका नंबर कहाँ मिलेगा. त्याच्या डोक्यात लगेच कल्पना आली, बच्चू कडूचा नंबर दिव्यांगाजवळ भेटन आणि तो दिव्यांगाला घेऊन माझ्याकडे आलं. हे पुण्य आहे आंदोलनाची, हे पुण्य आहे. आणि या विचारातून आम्हाला समोर जावं लागेल. मग आमच्या छत्रपती शिवाजी महाराज असेल, महात्मा ज्योतिबा फुले असेल, पूज्य बाबासाहेब आंबेडकर असेल, अहिल्यादेवी होळकर असेल, ह्या सगळ्यांनी फार कष्ट केले. एकाच ह्याच्यात सगळं सांगून नाही घेतलं, धीरे धीरे करून पहिले तोरणा घेतला आणि 350 किल्ले ताब्यात घेतलं. एकाच वेळेस ते शक्य होतं का? आणि म्हणून आपण हे लक्षात घ्या, कोण काय करतं, कोण काय बोलतंय, आपण त्याच्याकडे लक्ष देण्यात काही अर्थ नाही. मी काय करतो ते फार महत्त्वाचं आहे आणि जे करतोय ते महाकसम इमानदारीनं करतोय, प्रामाणिकपणे करतो, एवढं लक्षात घ्या. कारण येथं जर प्रामाणिकता तुम्ही संपवली तर मग मात्र काही शिल्लक राहणार नाही. आणि म्हणून आता सभागृहाची वेळ संपली ना? हो, ठीक आहे. खरं तर आपण अधिक लढू, काही गोष्टी अधिक काही सांगायचं आहे नंतर आपण एक अधिवेशन, जानकर साहेब तुम्ही सुद्धा पुढाकार घ्या, तुपकरजी आहे, कराडेजी आहे, ह्या सगळ्या लोकांनी, आमचे प्रशांत डिक्कर असेल, सोनार साहेब आहे आणि बळीराजा, सगळ्या संघटना, ह्या सगळ्या लोकांनी फार मेहनत. लहान मोठं हा विषय नसतं, कोणाचे लोक किती आले काय आले हे फार महत्त्वाचं नसतं, ते कसे लढलेत हे फार महत्त्वाचं असतं. तुम्ही लक्षात घ्या, नाहीतर संख्या मोजत बसलो तर त्याला अर्थ तरी काय आहे. आम्ही एकत्रितपणे लढलो आणि ते शेतकऱ्यासाठी लढलो, आमच्या पदासाठी थोडं लढलोय. आणि म्हणून हे आता तर 50-60 कोटी आपलं आंदोलन होऊ नये म्हणूनच खर्च होणार सांगतोय. हे आंदोलन बदनाम करेल, शेतकऱ्याचा अपमान केला जाईल, शेतकऱ्याच्या आंदोलनाला आम्ही पाहतो प्रचंड चारही दिशानं बदनाम केल्या जाणार आणि बदनामी करणारे आपलेच लोक राहणार आहे, दुसरे राहणार नाही. आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये लढावंच लागेल, जसं छत्रपती लढले स्वतःसाठी, स्वतःच्या विरोधातच किती लढाया लढावं लागल्या हे लक्षात घ्या. आणि मग या सगळ्या ह्याच्यामध्ये आपलेच लोक आपले शत्रू राहणार आहे आणि त्याच्यातून वाट काढावं लागणार आहे, हे लक्षात घेऊन आपल्याला समोर जावं लागेल. आम्ही कुठेही या सगळ्या आंदोलनामध्ये आता तर सुरुवात आहे हो, आता तर सुरुवात आहे. हमी भावाची लढाई बाकी आहे, पेरणी ते कापणीपर्यंतच्या मजुरीचा मुद्दा आपला बाकी आहे, तुमचं दुधाची लढाई बाकी आहे, कांद्याची लढाई बाकी आहे, द्राक्षवाल्यांची आहे, सगळ्या भागातली असेल, ऊस असेल, सोयाबीन असेल, कापूस असेल, तूर असेल, सगळ्या इकडे आम्ही पाहतोय आमचं वाटोळ झालेलं आहे. आणि मी नक्की सांगतोय, मी आशावादी आहे, माझ्या राज्यातला शेतकरी आम्ही सुखी करूनच स्वस्त बसू. जेथपर्यंत त्याच्या घरी आनंद येत नाही तोपर्यंत आम्ही सुद्धा स्वस्त बसणार नाही, हे शपथ घेऊन आम्हाला समोर जायचं आहे. आपल्या सर्वांचे आभार. आम्ही खरं तर आपण सर्वांनी इथं आम्ही भीत होतोय, खरं तर कशाले सत्कार घेता, अधिक त्याच्यावर हे चालले ढोल वाजवाले, म्हणजे अशा पद्धतीचं होणे म्हणून जानकर साहेबांना सांगत होतोय का तुम्ही सत्कार करू नका, चिंतन मंथन बैठक ठेवा. पण ते महादेवराव आहे, म्हणजे ते भोले जेवढे आहे पण त्याच्या गळ्यात एक विषारी साप पण आहे. त्याच्यानं त्यांनी सांगितलं का नाही सत्कारच करायचा आहे आम्हाला. म्हटलं ठीक आहे, काही हरकत नाही, पण खरा सत्कार आम्ही खऱ्या अर्थानं 30 जून 2026ला केल्याशिवाय राहणार नाही. तो शेतकऱ्याच्या प्रत्येकाच्या खात्यात पैसे जाऊन तो सत्कार होईल आणि तो सत्कार आम्हाला आमच्या डोळ्यानं पाहायचा आहे. धन्यवाद, आपण सगळे आलात त्याबद्दल. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Brought to you by NBC Bearing, भारताची पहिली बेअरिंग उत्पादक.
हे आहे देशातील नंबर 1 न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात TV9 Marathi, एकमेव.